आपण हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांसाठी करतोय. त्यांचं या देशावरती 300 वर्ष कर्ज आहे आणि म्हणून काही परिस्थिती असली तरी जेवढा प्रस्ताव दिला तेवढ्या प्रस्तावाला मान्यता द्या. 681 कोटी रुपयाला मान्यता दिली. देवेंद्र फडणवीसाकडे आजपर्यंत मी या संदर्भात घेऊन गेलेला कागद परत आला नाही मंजुरी शिवाय. मंजुरी देऊनच आला. लोकसभेच्या अगोदर दिल्लीला पाठवला, विधानसभेच्या अगोदर दिल्लीला गेलेल्या प्रस्तावाला मान्यता दिली. अवघ्या 16 महिन्याच्या रेकॉर्ड ब्रेक टाइम मध्ये अहमदनगरचं अहिल्यानगर झालं. या ठिकाणी 1996 साली तत्कालीन राष्ट्रपती महामहिम डॉक्टर शंकर दयाळ शर्मा यांनी भेट दिली. 29 वर्षापूर्वी भेट दिली आहे. 300व्या जयंतीला आले नाहीत, आमचा कुणाचा राग नाही. पण 300व्या एकच्या जयंतीला या देशाचे माननीय पंतप्रधान आले पाहिजेत ही आमची भावना आहे. कारण रागवायसारखं काहीच राहिलं नाही. आपण 1 कोटीने, 50 लाखाने, 20 लाखाने पैसे निधी मागायचो. सभापती झाल्याच्या नंतर मला वाटलं प्रयत्न करायला काय हरकत नाही आणि म्हणून मी आराखडा तयार केला. हाय पॉवर कमिटीची मीटिंग बोलवली, कन्सल्टंट नेमला, आर्किटेक्चर नेमला, PWD ला निर्देश दिले, माझ्या अधिकार कक्षेत दिले. पण मी सातत्यानं माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर हे घालत होतो. मला वाटलंच नव्हतं मी जेवढा प्रस्ताव देईल, हाय पॉवर कमिटीने सांगितलं की 681 कोटीला मान्यता दिलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयाचे निर्देश आहेत. ज्यावेळेस संपूर्ण मंत्रिमंडळ चोंडीत बसला, शिखर समितीचं चोंडीमध्ये बसली, त्यावेळेस फायनान्स आणि प्लॅनिंगच्या सेक्रेटरीने सांगितलं, लाडक्या बहिणीमुळं आपली तिजोरीची अवस्था चांगली नाही. पण माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले, आपण हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांसाठी करतोय. त्यांचं या देशावरती 300 वर्ष कर्ज आहे आणि म्हणून काही परिस्थिती असली तरी जेवढा प्रस्ताव दिला तेवढ्या प्रस्तावाला मान्यता द्या. 681 कोटी रुपयाला मान्यता दिली. टाळ्याच्या प्रचंड गजरामध्ये आपण टाळ्या वाजवून माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राज्य सरकारचं स्वागत आणि अभिनंदन करा. पण त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, 500 कोटी अजून आपल्याला होल्ड करून ठेवले आहेत. जो मी प्रस्ताव तयार केला होता, चोंडीला जोडणारे सगळे रस्ते 350 कोटी रुपयाचे आहेत.
आणि युनिटी ऑफ स्टॅच्यू सारखा अहिल्यादेवींचा पुतळा या बेटावरती निर्माण होणार आहे. त्याच्या कडेला बुडीत बंधाऱ्यासाठी 150 कोटीची आवश्यकता आहे. अशा 500 कोटी रुपयाची तरतूद 30 जूनला होणाऱ्या अधिवेशनामध्ये सप्लिमेंटरीमध्ये बजेटमध्ये करावी अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो. करायची ना? द्यायला आता काय कमी करत नाही आपल्याला. विनंती केली की मंजूर आहे, त्यालाच म्हणतात devendra fadnavis. Devendra फडणवीसाकडे आजपर्यंत मी या संदर्भात घेऊन गेलेला कागद परत आला नाही मंजुरी शिवाय, मंजुरी देऊनच आला. दरम्यानच्या काळात माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब होते, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब होते आणि अशीच आपली 298वी जयंती होती. आणि आम्ही सांगितलं संभाजीनगरचं झालंय, धाराशिवचं झालंय, अहमदनगरचं अहिल्यानगर कधी होणार आहे? त्यामुळं मी भाषण केलं, गोपीचंदनी भाषण केलं आणि नंतर फडणवीस साहेबांचं भाषण होतं. फडणवीस साहेबांनी सांगितलं या सभेचं म्हणणं आहे, ह्या दोघांनी फक्त भाषण केलंय, तुम्ही हा प्रस्ताव माननीय मुख्यमंत्री महोदय मान्य करा, असा प्रस्ताव ठेवला आणि एकनाथरावजी शिंदे साहेबांनी अहिल्यानगर करण्याची घोषणा केली. आणि अहिल्यानगरची घोषणा केल्याच्या नंतर मी सांगितलं, फडणवीस साहेब, साहेबांनी घोषणा केली आहे, तुम्ही समर्थन दिले, आता प्रस्ताव दिल्लीला पाठवा. आणि प्रस्ताव फडणवीस साहेबांनी दिल्लीला पाठवला. लोकसभेच्या अगोदर दिल्लीला पाठवला, विधानसभेच्या अगोदर दिल्लीला गेलेल्या प्रस्तावाला मान्यता दिली. अवघ्या 16 महिन्याच्या रेकॉर्ड ब्रेक टाइम मध्ये अहमदनगरचं अहिल्यानगर झालं. हा तुमचा आमचा स्वाभिमान आहे, हा अभिमान आहे. आणि म्हणून साठी अशा प्रकारचं कार्य कर्तृत्व केलं, त्यांना अभिवादन करण्यासाठी निश्चित स्वरूपामध्ये सरकार एका महिन्यात आपल्यामध्ये दोनदा आलंय. आणि म्हणून हे फक्त सरकार सकारात्मक झालं नाही, राज्य सरकार सकारात्मक झालं नाही. राहू द्या, राहू द्या, पोलिसांना जरा विनंती करतो शांततेने घ्या. केंद्र सरकार सकारात्मक झालं नाही तर या वर्षी पाऊस आणि निसर्ग सुद्धा सकारात्मक झाला.
तुम्ही म्हणता कसा मे महिन्यात आपण टँकर मागतो, चारा मागतो, कामा मागतो, जनावराला पाणी मागतो, आपण छावण्याही मागतो, पण या वर्षी कसं काय पाऊस सगळीकडे पडला की नाही? नदीला पाणी दिसलं की नाही? छोट्या मंडपात सभा चालू आहे की नाही? कशामुळं? पाऊस आला, त्यामुळे तुमची गैरसोय झाली. पुढच्या वर्षी गैरसोय होऊ देणार नाही, कारण 681 कोटी दिले सरकारने आपल्याला. त्यामुळं गोपीचंदचं भाषण जरा जास्तच लांबलं, आता माझं त्याच्यापेक्षा जास्त लांबू नये. त्यामुळं आता माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना आणि अजून मंत्री महोदयांना भाषण करायचंय. तर मी निश्चित स्वरूपामध्ये आपल्याकडून काही अपेक्षा आणि इच्छा देखील व्यक्त करणार आहे. चोंडीमध्ये आपण ज्या ज्या वेळेस येतात त्या त्यावेळेस आम्हाला नेहमी आनंद होतो आणि म्हणून चोंडीचा सर्वांगीण सार्वभौम विकास होत असताना, अरे माझं तर संपू द्या, आणि म्हणून चोंडीचं पावित्र्य राखायची जबाबदारी तुमची आमची सर्वांची आहे. मी फक्त आपल्याकडून तीनच मुद्द्यावरती होकार घेणार आहे. chondi हे पवित्र स्थळ आहे की नाही? इथं मोर्चा आणि उपोषण केलं पाहिजे का? रायगडावर करतो का? चैत्यभूमीवर करतो का? शिवनेरीवर करतो का? मग आपली ही पवित्र भूमी तर इथं उपोषण मोर्चा काढलं पाहिजे का? नाही. इथून पुढे हे सगळ्यांनी काळजी घ्यावी, एवढंच म्हणणं आहे. त्यामुळं हे आपलं प्रेरणास्थळ आहे, हे आपलं शक्तीस्थळ आहे, हे आपलं ऊर्जा स्थळ आहे, हे आपलं पवित्र स्थळ आहे. हेतून सगळी जण याचा पावित्र्य टिकवण्याची जबाबदारी तुमची आमची सर्वांची आहे. आणि म्हणून जास्त वेळ बोलणं उचित होणार नाही. आणि म्हणून निश्चित स्वरूपामध्ये आपण या 300व्या जयंतीच्या निमित्तानं मोठ्या संख्येने उपस्थित झालात, त्याबद्दल या नगरीचा नागरिक म्हणून नेहमी करता मी स्वागतासाठी तयार असतो, सगळेच जण असतात. पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो, अभिनंदन करतो. येणाऱ्या कालखंडामध्ये आपण निश्चित स्वरूपामध्ये ही काळजी घ्याल. अजून एक आपल्याकडून माहिती घेणार आहे, परंतु ती कधी उपयोगात आणायची ते आपण ठरवूया. आज पोलीस प्रशासनाने मला सांगितलं की आपल्याला मुख्य प्रवेशद्वारातून जायला VIP ला थोडी अडचण आहे. तर मी म्हणलं काय अडचण आहे, एवढं मुख्य प्रवेशद्वार केलंय. ते म्हणले काही अडचण नाही, पोस्टर आणि बॅनर एवढे लागलेत.
तर याच्यावर जे विद्रुपीकरण झालं तीर्थस्थळाचं, याच्यावर देखील भविष्यात कुठंतरी आपल्याला चर्चा करावी लागेल. chondi गाव छोटा आहे, सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांनी जर इथं बोर्ड येऊन लावायचे म्हणले तर आपल्याला चलायला जागा राहणार नाही. एवढ्या दोन माफक अपेक्षा मी आपल्याकडून ठेवतो. पुढील कालखंडामध्ये आपण याच्यामध्ये निश्चित स्वरूपामध्ये दुरुस्ती करू. आणि म्हणून पुन्हा एकदा मी सरकारचं मोठ्या प्रमाणामध्ये निधी देऊन या तीर्थस्थळाला राष्ट्रीय स्मारक दर्जा देण्याच्या संदर्भामध्ये निधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि राज्याच्या मंत्रिमंडळाचं आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करावं, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.